नमस्कार मैत्रिणींनो, 29 जुलै वार मंगळवार या दिवशी नागपंचमी हा सण आलेला आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण आहे. या दिवशी पारंपरिक पद्धतीने नागाची पूजा कशी करावी, तसेच या पूजेला साहित्य काय लागते, या दिवशी आरती व मंत्र कुठला म्हणावा, ही माहिती मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व पूजा करून दाखवणार आहे. सुरुवातीला आपण पाट घेतला आहे, ती जागा स्वच्छ करून घेतली आहे. पाटावरती पिवळे वस्त्र टाकले आहे, तसेच रांगोळी काढून घेतलेली आहे. पाटाच्या भोवताली पाटाच्या वरती नागदेवतेचा फोटो चिटकवला आहे, त्याला वस्त्र घातलेलं आहे. पाटावरती आपण गणपती मांडणार आहोत. एक विड्याचे पान आहे, सुपारी आहे, थोडेसे तांदूळ आणि याची पूजा करून घेऊयात. दुर्वा फुलं छान असे वाहून घेऊयात, यालाही वस्त्र असे वाहून घेऊयात. इथे आपण आता नागाची मूर्ती मला भेटलेली आहे. तुम्हाला ही मूर्ती किंवा फोटो भेटला नाही तर तुम्ही तांदळाने किंवा चॉकने कशानेही नागाचे चित्र काढू शकता. इथे आपण छान व्यवस्थित नागाची पूजा करून घेऊयात. बेलपत्र, दुर्वा, फुले व्यवस्थित पारंपरिक पद्धतीने पूजा करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचीही आपल्याला व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. दीपपूजन हे महत्त्वाचे असते. छान फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्व प्रकारचे प्रसाद ठेवायचे आहेत. इथे ज्वारीच्या लाह्या आहेत, पंचामृत आहे, फुटाणे आहेत. हे आपल्याला नागाला प्रिय असे प्रसाद ठेवायचे आहेत. इथे फळंही ठेवले आहेत. फळाच्या ऐवजी तुम्ही नारळही ठेवू शकता. इथे आपण आरतीचे ताट करून घेतलेले आहे. बेलपत्र, अगरबत्ती, धूप वगैरे हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. आपण धूप वगैरे अगरबत्ती सर्व लावून घेतलेला आहे.
आपली पारंपरिक.
पारंपरिक पद्धतीने पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आरतीचे साहित्य आपण ताटामध्ये काढलेले आहे, आरती करायला घ्यायची आहे. तसेच आपण इथे नागदेवतेच्या मूर्तीची, फोटोची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. आरती ओवाळून घ्यायची आहे आणि नागदेवतेची कथा असते, ही कथा आपल्याला ऐकायची आहे. कथा ऐकून झाल्यावरती हा मंत्र आपल्याला 5 वेळेस बोलायचा आहे आणि नंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.